जिल्ह्यातील मारेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत चाकूच्या धाकावर मारहाण करीत लुटमार करणाऱ्या तिघांना नागपूर रेल्वे स्थानकावरून अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले. शुभम सुधाकर कापसे, विकास दिनेश खुडे, प्रफुल्ल नारायणराव चौकडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर सलीम सुलतान गिलानी असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी हे 7 जून रोजी आपल्या वाहनात पॅसेंजर घेऊन जात होते. यावेळी घोगुलदरा फाट्यावर सदर आरोपींनी फिर्यादीसोबत वाद करून लाथाबुक्क्याने व लाकडी दांड्याने मारहाण केली. तसेच पोटाला चाकू लावून 20,900 रुपये जबरीने हिसकावून तेथून पळ काढला. घटनेनंतर त्यांनी मारेगाव पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला. सदर गुन्ह्यात यापूर्वी 2 आरोपींना अटक केली होती. इतर आरोपी फरार होते. पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध सुरू असतानाच गोपनीय माहिती मिळाली की सदर आरोपी हे नागपूर येथून बाहेर राज्यात निघून जात आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नागपूर खाजगी वाहनाने रवाना झाले. नागपूर रेल्वे स्थानक परिसरात पथकाने आरोपींचा कसोशीने शोध घेतला. दरम्यान पोलिसांना पाहून आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच पाठलाग करून रेल्वे स्टेशन परिसरातून तीनही आरोपितांना अटक करण्यात आली. यावेळी पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ जप्त करण्यात आली. पुढील कार्यवाही मारेगाव पोलीस करीत आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधारसिंग सोनवणे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मुंडे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर कांडुरे, पोलीस अंमलदार उल्हास कुरकुटे, नरेश राऊत, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, सतीश फुके यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.